फोकस करून
मालकाने सांगितलं इथंच यायला.
आधीच आम्ही काढते काढते. काय चाललंय तायडाचं?
भाकरी.
हं? बया त्याच्यावर करते ताई, ताटात घे की.
अगं, ताट बसायला काही नाही इथं उंचावर.
म्हणून नाही.
म्हणून ह्याच्यावर.
तर आपण इथं रातायला हे होत नाही. काय बाय दुखणं आलं या म्हणून मी हो का इथं मटण टाकले. असू द्या, नाव बिव ठेवू नका ना काय नका. हो का, यात अजून ही टाकायचं शिस्त या. तर यात आणलंय चिकन, मी म्हणलं जरा चव बिव लागल, तर मी टाकलं इकडं. तर तवर मी कोथिंबीर ती नीट करून ठेवली. हो का, कोथिंबीर ती नीट केली. ताई तेवढ्या भाकरी कसं ग बाळा, बारक्या बाळा?
पातळ करते.
कशाला पातळ करते? तर अशी ताई भाकरी करते. तर हो का ही पेशंट इकडं असं झोपलं. पेशंट उठा की जरा थोडंसं उठून बसावं, दिवस मावळलाय आता. हा तो का ती सारखं वर टाकणे असते ते काय करावं. टाक बाळा भाकर.
तवा तापलं नाही अजून.
नाही मग तापू दे जरा चांगला, मग ती कर, नाहीतर पचत नाही. तर म्हणलं हे करावं. तर लेकराची गँग चालली बाबा बाहेर, काय करते ते काय नाही.
अरे चाक कुठे गेला हात बघ.
तर का मगाशी मी असल्या गुहारगळावरच पाय दिला. किती मग यायचं.
मामा ही बी नवल तयार आहे ना?
तर राहता जरा उठून बसावं, जरा थोडंसं शांत बसावं, जरा खावावं पिवावं.
ते टूप लावू का पोटाला?
हं?
बरगड्याला लावाय टूप दिलेलं इथं लावू का?
दोन जोडी आणली का?
नाही पोटात नसल्यावर सारखं कालवल नाही तर काय होईल? हा
मग मामा दोन्ही मागं नवा टाकायचा चांगला.
का असं सारखं हातरून धरल्यावर कसं व्हायचंय?
आणि खराब दोन्ही मोठा.
हा होय, कसं व्हायचं असं? जरा उठावं. आणि सकाळ धरणं पोटात अन्न नाही बरं का, आणि माझ्या बी नाही ह्यांच्यामुळं. का जेवली मी तरी?
पल्ली तर माझ्याकडे नाही.
सारखं ती चिंता रोग लागल्यावर सारखं झोपायचं झोपायचं.
पल्ली तर माझ्याकडे नाही.
जरा काहीतरी बोलावं, नाहीतर काहीतरी उठून बसावं.
काय करायचं?
माणसं कशाला आले का तुमचं झोपणं बघायला?
पल्ली तर माझ्याकडे नाही. पल्ली तर माझ्याकडे हात
हम्म.
हो, इथं दुखतंय ग असं उठलं तर.
हम्म. असं तर जाऊ द्या.
म्हणून हे बर्गर आहे.
ते बरगडे. हम्म.
खालचं.
काय यात सगळे हाडकंच आहे तीन, काय करावं आणि काय नाही. खायचं असतंय जरा, खाल्ल्या पिल्ल्यावर जरा ताकद येते, जरा हे होतंय. हम्म? पोटात अन्न नसल्यावर सारखं ते कालवतंय. चहा पाण्याचा तर नादच सोडलाय वाटतं आहे ना. चहा नको, पाणी नको, काय नको. तर म्हणलं खात्याला.
अगं पाणी पिलं तर उलटे होते.
हम्म. तर काय झाले आणि काय नाही काय माहिती आता पोटाला त्यांच्या. काय करा. तर छकुली नाही तिकडं आहे. माझं बी असं काय झालं नाही ताई की काल कांदा लावून लावून माझ्या असं नुसतं मारल्यावर टा पाय झाले ते.
सुजले तर
सुजले ते.
चिटकाय लागले अगं.
मग ताटात कर ग बाळा.
हो.
तो मोडती भाकर आहे का? ताटातच कर, नाही तर मी करते रपा रपा. बघू त्यांना माझ्या भाकरी बघायचे ते.
कर मग.
तर थांब जरा 5 मिनिटं.
बसायलाच काय नाही. उशी बिशी म्हणलं आहे. अगं काहीच नाही तर ठेवलं रात्री तिकडं पांघराय हातराय नेलेलं ते तिकडंच आहे.
दे बरं इकडं.
बस जा.
हं?
उशी.
नको. जर म्हणलं त्यांच्या जरा चव बिव येईल तोंडाला, कारलं बिरलं करावे तर कारलं ते तरी करून ठेवले नाही.
मी
ह्याच्या खाली काय तर हातराय तर पाहिजे का? ते खालची जागा आहे.
हो.
बघ की बाहेर काय घातलं बघ. आता लय धपा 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 वाजणार आहे.
इथं आहे त्या वल्ला. आई सारखं तर.
आता आई सारखी मी एवढी जाड आहे वेग.
हम्म.
हे सतरंजी देऊ का? सतरंजी देऊ.
बसायला द्या. आणि दिवस मावळा आता उठून बसा तिने साजायला जरा सारखं त्या दुकान करायसारखं झोपून हातोर
स्वतः मला वाटतंय मला काय तर झालंय अगं, कुणी तर काय तर केलंय.
कोण करायला काय तुमच्याकडे काय इष्ट ठाई होय कोणी काय करावं म्हणून. हे काय
एवढं दुःख असून पण एवढं खुश राहणं काय सोपं नाही.
रेल्वे बघायची का तुम्हाला?
हा हा म्हातारी दात पडले तर म्हातारी झाली अरे बाबा.
तर मला हाय मोठ्या मोठ्या भाकरी करायचं सवय, हे झालंय उलट.
हा म्हातारी.
धड इकडे बी बसा येत नाही तिकडे बी. तू उठली काय ताई?
हो का? हो का ना?
तर लेकरं ते भुकेले ती बघा हे ताई.
मला भूक लागली बाबा. नको आज इथं राहते.
तर या ताईच्या नादानं आ
त्याला दे की आळणी बिळणी खायला दादाला.
मी आता शेंगाच खाणार आहे, माझी भूक वाटायला.
आळणी दे खायला. शेंगा नको खाऊ दाद्या, जुलाब लागत असतं तर.
काय नाही त्याचं फक्त जेवण एवढं कोरभर भाकर असते तिचं जेवण.
आळणी दे की त्याला खायला.
त्याला नाही आळणी आवडत, मिठातलं आवडते.
हो का?
आळणी नाही आवडत म्हणजे.
हो ताई रेल्वे ताई
मला तवा पोळणारच आहे आता, हे काय पातेलं.
नानी रेल्वे.
तर आता निघायचंय बघा आम्हाला सकाळ सकाळ उद्या लवकर. नाहीतर खावा नाहीतर बसा, नाहीतर तुम्हाला चला म्हणलं तर तुम्हाला येऊ वाटत नाही. तर आम्ही तर काय करणार, आमचा जीव आहे तुमच्यापाशी आणि तुमचा जीव आहे खेटरापाशी, असं झालंय बघा म्हणणं आता.
ते पाणी जाऊ दे.
अगं मला पोराच्या धाकल्याचं बघू दे ग.
तुम्ही चालू चालेल, तुम्ही
आज उठाय ताकद नाही तुम्हाला,
ते पाणी बघ. चल चालू का चालू, चल चल लवकर.
बघताल की दाखल्याच ती,
चल बाबा, चल दिली, चल लवकर.
पण उठावं जरा, उठून बसावं जरा, इकडं तिकडं करावं, खावावं प्यावावं जरा थोडं.
आता चार बाऱ्या बाहेरही जाऊन बसून आले की.
मग आलाय की बाहेर ती, पण तिने साजरा झोपून ये.
मग तिकडं जीवच नाही आपला चांगला, आणि काय ते पते पाळत बसते.
आयो ठीक आहे,
आपला जीव आदू म्हणल्यावर पुढं जायचंच नसतंय. मग शेंगाला ते कुठं
अगं म्हणलं बायांमध्ये चार बायांमध्ये दिवस निघून जाईन.
मग लेकरांना सांगायचं यायला उपटायला, याला काय थोडं रग लागते का?
ही किती उपटलेलं मी का नाही गं लय
हा
काय म्या नाही उपटलं, काय नाही उपटून दिलं, म्या बसून बसून तोडल्या होत्या फक्त.
उपटलेलं.
आता आम्हाला तरी काय माहिती, आता आम्ही बी हिडीव बघितलेलं. तर झालंय बघा का इथं भात ती झालाय, कढईमध्ये भात केलाय, भाकरी करते पाच सहा, लेकरांना ती खायला घालते, त्यांना बी घालते.
म्हातारे म्हातारे तुझा फोन आलाय.
असं मला झालंय की मी लईच मोठी भाजी बाया असल्याने झालंय बघा मला.
तर इथं नाही बसायला ना काय नाही. अवघड.
सतरंजी देऊ का म्हणले की तुला?
द्या म्हणलंय की मगाशीच तुम्हाला.
जर काय नाही सतरंजी देते ना.
तर रपा रपा भाकरी ती करावी येते ते. जरा नेट गावतं. पाट ते होता तर काय पाट बी तिकडच आहे. दोन दोन हाताने भाकरी ते थापता येते त्या. तर तायडाची भाकर फुगली नाही पण माझी फुगली बा. कसं का असं
फुगलेली माझी तू व्हिडिओ नाही काढली.
काढलं नाही काय?
तू गेलती बाहेर तिकडे पोरांना.
तर आपल्याला स्वयंपाकाला ती उशीर लागत नाही बघा. दाना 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 दाना. असं मला वाटतं की पटदिसनं काम करावं आणि पटदिसनं रिकाम व्हावं. सगळा राडा पसारा ठेवून. तर स्वयंपाक करताना सगळीकडे राडाच असतोय. तर पीठ हाय वाटतं यांचं हे होत नाही.
ये गेलं पीठ.
येरे गेले वाटतं.
इकडं मोठं दळून देतात.
आमच्या भट्टीवर नाही बाय चांगली देते ती. तर सहा भाकरी करते.
अरे बसतच नाही ती.